अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ महाराज की जय. Swami datta seva या चॅनलवर तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत. तुम्हा सर्वांचं आरोग्य उत्तमाचं राहू दे, राहिलेलं आयुष्य आरोग्यदायी जाऊ दे, तुम्हा सगळ्यांना दीर्घायुष्य मिळू दे अशी मी स्वामीचरणी प्रार्थना करते आणि माझ्या व्हिडिओला सुरुवात करते. हिंदू धर्मामध्ये प्रत्येक दिवसाला, तिथीला, काही विशिष्ट सणांना अतिशय महत्त्व आहे. असाच हा अठरा जानेवारीला वर्षातील पहिली मौनी अमावस्या. मौनी अमावस्या म्हणजे काय? माघ हिंदू धर्मातील एक पवित्र दिवस तर आहेच. माघ महिन्यातील अमावस्याला जी अमावस्या येत्या तिला मौनी अमावस्या. संस्कृतमधील मौन या शब्दा शब्दापासून मौनी हा शब्द पडलेला आहे. आणि ह्या मौनी अमावस्याला आपल्याला कमी बोलायचं आहे, मौन पाळायचं आहे, वाईट कुणाला बोलायचं नाही, कुणाबरोबर वाद घालायचे नाहीत. जास्तीत जास्त मौन पाळणे, कमी बोलणे, त्यामुळं वाद टळतात. आणि आपल्या आयुष्यात जर आपण जास्त बोलल्यामुळे कुणाचं मन दुखावलं, कुणाबद्दल वाईट बोललो तर आपल्या पापामध्ये भर पडते. त्यामुळं शक्यतो या दिवशी मौन पाळायचं आहे. आणि मौनी अमावस्येला आपल्याला काही विशिष्ट सेवा, उपाय, तोडगे जर केले तर त्याचं फळ आपल्याला नक्कीच मिळतं. या दिवशी पितृंसाठी सुद्धा आपल्याला सेवा करायची आहे. मौनी अमावस्याला काही गोष्टी चुकूनही करायच्या नाहीत. त्या गोष्टी जर केल्या तर तुमच्या आयुष्यात अडचणी वाढतील, तुमच्या आयुष्यात पाप घडेल, तुमचं आयुष्य संघर्षमय किंवा कठीण जाईल. म्हणून या दिवशी काही गोष्टीचा नियम पाळायचे आणि काही गोष्टी टाळायचे. आता ह्या दिवशी कोणत्या गोष्टीचं दान करायचं, कोणत्या गोष्टीचं दान करायचं नाही, कोणत्या गोष्टी खरेदी करायचा ह्याची संपूर्ण माहिती मी या व्हिडिओमध्ये सांगितल्या. व्हिडिओ स्किप न करता बघा, संपूर्ण माहिती बघून त्याप्रमाणे उपाय करा. आता बघा, या दिवशी एक दिवा लावायचा आहे. मौनी अमावस्याला तुम्ही संध्याकाळी एक महादेवाच्या मंदिरात दिवा लावायचा. हा दिवा तुम्ही कणकेचा लावा, मातीचा लावा किंवा स्टीलचा लावा. हा दिवा तेलाचा लावा किंवा तुपाचा लावा, चालेल. पण प्रदोषकाळी महादेवाच्या पिंडीजवळ एक तुम्हाला दिवा लावायचा आहे. काय आहे, त्या दिवशी तुम्ही संध्याकाळी एक तांब्यात जल घेऊन जायचं. सगळ्यात पहिल्यांदा महादेवाच्या पिंडीवरती जल अर्पण करायचं, फूल, बेल, त्यानंतर धोत्र्याचं फळ किंवा फूल असेल ते घाला, इबीत लावा आणि एक तुपाचा दिवा किंवा तेलाचा दिवा तिथे लावायचा आणि महामृत्युंजय मंत्र म्हणायचा आणि घरी यायचं. त्यानंतर बघा, या दिवशी आपल्याला काही वस्तूंचं दान करायचं. काही वस्तू दान करायच्या म्हणजे काय बघा, तुम्ही अन्न, वस्त्र, गहू, तीळ, गूळ ह्या वस्तू, पांढरी मिठाई, पित ह्या गोष्टी दान करायच्या. त्यामुळं तुम्हाला पितृंचा भरभरून आशीर्वाद मिळेल. आणि तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं, या दिवशी शक्य असेल तर तीर्थक्षेत्री जाऊन स्नान करायचं. आता प्रत्येकाला तीर्थक्षेत्री स्नान करणं शक्य आहे का? नाही. ज्यांना शक्य आहे त्यांनी करू शकतात, ज्यांना शक्य नाही त्यांनी काय करायचं बघा, अठरा तारखेला लवकर उठायचं. तुम्ही सगळ्यात पहिल्यांदा आंघोळ करणार आहे, त्या आंघोळीच्या पाण्यामध्ये थोडंसं गंगाजल, गुलाबजल, गोमूत्र, थोडासा भीमसेन कापूर हे टाकून आंघोळ करायची. त्यानंतर तुमचं घर जे आहे ते स्वच्छ झाडून पुसून जाळं जळमटं जी आहे ती सगळी काढायची. मुख्य दरवाजाचा जो हुंबरा आहे तो स्वच्छ पुसून त्याला हळदीचं लिंपण करायचं, कारण अमावस्या जी आहे ती माता लक्ष्मीसाठी समर्पित आहे. कारण आपण बघा दिवाळीचं लक्ष्मीपूजन हे अमावस्ये दिवशी करत असतो, म्हणून अमावस्या ही माता लक्ष्मीला समर्पित असते. त्यामुळं आपण हुंबऱ्याला हळदीचं लिंपण ज्या वेळेला करतो त्यावेळेला आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी येत असते, तिचं स्वागत होतं. त्यानंतर तुळशीला तुम्ही दिवा, त्यानंतर तुळशीजवळ संध्याकाळी तुम्ही तुपाचा दिवा लावा, तुळशीला जल अर्पण करा. तुमच्या घराजवळ बेलाचं झाड असेल तर बेलाच्या झाडाला, केळीचं झाड असेल तर केळीच्या झाडाला जल अर्पण करा, तिथेही दिवा लावा. मुख्य दरवाजाच्या बाहेरसुद्धा संध्याकाळी तुम्हाला एक दिवा लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये तुम्हाला <clears throat> तेल टाकायचं आहे आणि त्यामध्ये दोन लवंग आणि दोन वेलची टाकायची आहे. त्याला खाली तांदळाचं आसन द्यायचं आहे. त्यामुळे माता लक्ष्मीचं आगमन करण्यासाठी, स्वागतासाठी हा दिवा आहे. आणि माता लक्ष्मीला लवंग आणि वेलची अतिशय प्रिय आहे, त्यामुळं या दिवशी दिव्यामध्ये मुख्य दरवाजाच्या बाहेरच्या बे लवंग आणि वेलची टाकायची. त्यानंतर बघ, यथाशक्ती दान करा. यथाशक्ती तुम्हाला गरजू लोकांना दान करायचे आहे, ज्यांना गरज आहे. तुम्ही जी वस्तू त्यांना देणार आहे त्या गोष्टीचं त्यांना महत्त्व, गरज असेल त्या व्यक्तींना द्या. अशा व्यक्तींना देऊ नका की त्या व्यक्तीने तुम्ही केलेलं दान मा टाकू नये, म्हणून गरजू व्यक्तींना दान करायचं. त्यानंतर तुम्ही या दिवशी <clears throat> जास्तीत जास्त आपल्याकडून चुका होणार नाही याची काळजी घ्या, कारण मनुष्याला सर्व दान आणि पापातून पुण्य मिळत असते आणि पापापासून मुक्ती मिळण्यासाठी तर आपल्याला महादेवाच्या मंदिरात तर दिवा लावायचाच आहे. त्याबरोबर छोट्या गोष्टी या दिवशी नकारात्मक वाईट शक्ती करणी बाधा निघून जाण्यासाठी आपल्याला जास्तीत जास्त देवघरात, तुळशीजवळ, महादेवाच्या पिंडीजवळ दिवे लावायचे. त्यामुळं आपल्या घरातले छोट्या छोट्या नकारात्मकता ज्या आहेत त्या निघून जातील. या दिवशी नखं काढायची नाहीत, केस कापायचे नाहीत. त्यानंतर घरामध्ये भांडण तंटे करायचे नाहीत. अमावस्या ही लक्ष्मीला समर्पित आहे, कारण लक्ष्मी ज्या घरामध्ये शांतता आहे, ज्या घरामध्ये वाद नाही, ज्या घरामध्ये भांडण नाही, त्या घरामध्ये अखंड स्थिर राहते. त्यामुळे ह्या दिवशी तुम्ही लक्ष्मी स्थिर राहण्यासाठी, अखंड राहण्यासाठी या दिवशी घरामध्ये वाद वां भांडण नको. त्यानंतर या दिवशी लोखंडी वस्तू अजिबात दान करायच्या नाही. कसं असतं आपल्याला बघा सवय असते, एखादी गोष्ट आपल्या घरातली नको असलेली आपण काढतो अडगळीतली आणि आपल्या कामवालीला म्हणतो हे घेऊन जा. ह्याचं पाप आपल्या माती लागतं आणि आपल्या जे पितृ आहेत ते आपल्याला पितृंचा दोष लागतो, म्हणून लोखंडी वस्तूचं दान करू नका. तेल, मीठ, तांदूळ ह्या गोष्टी या दिवशी दान करायच्या नाहीत, कारण मीठ हे माता लक्ष्मीसाठी अतिशय प्रिय आहे, त्यामुळं मीठसुद्धा या दिवशी दान करायचं नाही. त्यानंतर बघा, झाडू, चांदीच्या वस्तू, नवीन फर्निचर, फ्रीज, गाडी, नवीन कपडे हे या दिवशी अजिबात खरेदी करायचं नाही. या दिवशी तुम्ही अनाथ आश्रममध्ये, वृद्धाश्रममध्ये, गरीब फुटपाथवरच्या लोकांना अन्नदान करा. ब्लँकेट, स्वेटर, चप्पल दान केला तरी चालतंय. या दिवशी जास्तीत जास्त दान करायचंय आणि महादेवाला या दिवशी नक्की तुम्ही महादेवाच्या मंदिरात जाऊन एक दिवा लावायचा आहे. त्यामुळे पितृ कळत न कळत आपल्याला ज्या दोष लागलेला असतो त्या पितृंचा दोषसुद्धा आपल्या आयुष्यातनं निघून जातो. जास्तीत जास्त आपण पितृंचा आशीर्वाद मिळवण्याचा प्रयत्न करायचा. बघा, गुरु रुसले तर आपण त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतो, देव रुसले तर आपण त्यांचा आशीर्वाद घेऊ शकतो, पण पितृंचा जर दोष आपल्याला लागला तर आपल्या घरात होत्याचं नव्हतं व्हायला वेळ लागत नाही. त्यामुळं बघा, आपल्या घरातल्या इलेक्ट्रिक वस्तू बंद बंद पडणं वारंवार किंवा आपल्या घरात सतत वाद होणे, घरात आर्थिक अडचणी, आजारपण ह्या पितृंच्या दोषामुळे होतात. त्यामुळे शक्यतो अमावस्या दिवशी जास्तीत जास्त दान करा. मौनी अमावस्येला शक्य तेवढं दान करा आणि मौन पाळा. हे छोटे छोटे उपाय तुम्ही या दिवशी नक्की करा. दान आणि स्नान हे खूप महत्त्वाचं आहे आणि पितृंचा आशीर्वादसुद्धा महत्त्वाचा आहे. त्यामुळं अमावस्येला काही छोट्या गोष्टी केल्यानंतर आपल्या घरातल्या वाईट शक्ती तर जातात आणि पितृंचा आशीर्वादसुद्धा आपल्याला खूप मिळत असतो. त्यामुळं नक्की आपण या दिवशी ह्या गोष्टी ज्या आहेत बघा, लोखंड दान करणं, तेल, मीठ, तांदूळ हे अडगळीतल्या वस्तू दान तर म्हणजे दान करायच्या नाहीत. आणि खरेदीसुद्धा बघा, हे नवीन कपडे असतील, नवीन गाडी असेल, सोनं, चांदी, त्यानंतर झाडू, चप्पल, पूजेचं साहित्य ह्या दिवशी बघा अगरबत्ती खरेदी करणं किंवा धूप दीप ह्या ज्या आरती, कापूस ह्या गोष्टी अजिबात खरेदी करू नका या दिवशी, नाहीतर आपल्याला त्याचा दोष लागतो. म्हणून मौनी अमावस्याला जेवढं शक्य होईल तेवढं दानधर्म आणि सेवेत घालवा. या दिवशी महामृत्युंजय जप, त्यानंतर विष्णू सहस्त्रनाम, श्रीसूक्त, कुंकुमार्जन, हवन ह्या गोष्टी नक्की करा. ह्यामुळं तुम्हाला सगळे पापं तर दूर होतीलच आणि सगळ्या गोष्टी तुमच्या मनासारख्या घडतील. तुमच्या आयुष्यात सुख, शांती, समाधान, समृद्धी नक्की येईल. उपाय नक्की करा. व्हिडिओ कसा वाटला कमेंट बॉक्समध्ये सांगा. व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा, लाईक करा, ऑल बटनला क्लिक करा. त्यामुळे माझे छोटे छोटे उपाय, सेवा, तोडगे कळतील. आणि जे कोणी माझा व्हिडिओ नवीन बघत असेल त्यांनी माझ्या व्हिडिओला प्लीज सबस्क्राईब करायला विसरू नका. तुमच्या आयुष्यात मौनी अमावस्येला खूप खूप संपत्ती, पैसा, लक्ष्मी आशीर्वाद मिळू दे अशी मी मॅनिफेस्टिंग करते. श्री स्वामी समर्थ.